हॅलो.
हॅलो.
तुम्ही कुठे आहे?
आलोय मी इथं. काय घातलंयस तू?
मी पिंक कलरची कुर्ती घातली आहे आणि तुम्ही?
हा हा, दिसली दिसलीस.
अच्छा हा.
आलोच.
अरे हा, तोच वाटतोय. स्मार्ट आहे यार.
तुला दिसत नाहीये, त्याला चालता येत नाहीये आणि आता मला पस्तावा झालाय की मी त्याला इथे भेटायला आली आहे.
Hi Pranali, I think you Sneha ना? Okay okay, nice to meet you. तसं तुमच्या प्रोफाईलपेक्षा अशी जास्त सुंदर दिसतेस तू.
Thank you.
मी तुमच्या बायोमध्ये बघितलं होतं, तुम्हाला डान्सिंग, ट्रॅव्हलिंग आवडतं. तसं कोणत्या देशात आवडतं तुम्हाला फिरायला?
फिरायला तर खूप आवडतं मला, पण जर पार्टनरचे हातपाय नीट नसेल तर कसं फिरणार मी?
छान.
ऍक्च्युली आपण त्याच्या शरीरावरून आपण त्याला जज नाही करू शकत.
तू मला भाषण नको देऊ. तुला आवडतं ना तर तुझा चॉईस झाला. आणि हा, तू जर तुला चालता नाही येत, जर तू लंगडा आहेस तर तू सांगायचं असतं ना मला, माझा टाइम वेस्ट नसता झाला.
अरे प्रणाली, ठीक आहे ना यार, किती बोलणार त्याला?
तुला आवडतोय ना तो, तर तू कर ना त्याच्यासोबत कंटिन्यू. मला कशाला उगाच अडकवतोय याच्यामध्ये? तसं पण माझा टाइम खूप वेस्ट होतोय, मी चालली आहे.
तिच्याकडून मी तुम्हाला सॉरी बोलते. तुम्हाला काही हरकत नसेल तर मग आपण पण फ्रेंड्स होऊ शकतो.
ठीक आहे फ्रेंड्स. एक तू समजून घेतलंस मला, नाहीतर लोक फक्त बघूनच जज करतात. चल ठीक आहे, जायचं?
थांबा एक मिनिट, मी कॅब बुक करते आपल्याला जाण्यासाठी.
अरे राहू दे, काही गरज नाही. मी गाडी आणलेली आहे, आपण तिने जाऊ.
गाडी?
हा.
तू ड्राईव्ह करू शकतोस?
हो, माझ्या पायाला काहीच झालेलं नाही.
अरे दादा, किती वेळ? मी आली ना लोकेशन वरती, खूप वेळची थांबली आहे. अरे तू तर लंगडा होतास ना, अचानक चालायला कसा लागलास?
अरे स्वप्नील भाई, ऐक ना.
काय?
फायनली आमचं जे ऑनलाईनचं प्रेम आहे ते थांबवलंय आणि आम्ही उद्या भेटायचं ठरवलं आणि आम्ही लग्नाचं पण फिक्स केलंय.
लग्न?
हा.
रेडी?
हा.
पण एकदा आजमावून तर बघ तिला.
काय गरज आहे? तिच्यावर एवढं प्रेम करतो मी, ती पण माझ्यावर खूप करते, काय गरज आहे?
पण डी, तुझ्या लाईफचा प्रश्न, आपल्या मैत्रीसाठी एकदा तिला आजमावून बघ.
बरं ठीक आहे, काय करू? प्रेम गमावलं याचं दुःख नाही आहे, पण जिवलग मैत्री कमवली याचा आनंद आहे. Excuse me.